नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर याचा जो अर्ज हा कशा प्रकारे भरावा लागेल याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. जिल्हा सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी पंधरा जागेसाठी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि एकूण जागा होत्या पंधरा. तर यामध्ये बारा विद्यार्थी नियुक्ती केल्या जाईल आणि तीन विद्यार्थ्याची या ठिकाणी प्रतीक्षा यादी लावल्या जाणार आहे. तर याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण पाहणार आहोत याचा जो अर्ज आहे हा तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागेल आणि अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं राहणार आहे. तर तर बघा मित्रांनो, तुम्हाला फक्त या ठिकाणी चार पेज भरायचे आहे. तर लक्षात ठेवायचं, चार पेज भरायचे आहे. नंबर अकरा, नंबर बारा, नंबर तेरा आणि नंबर चौदा हे चार पेज फक्त तुम्हाला भरून पाठवायचे आहे आणि त्याला डी डी किंवा पोस्ट ऑर्डर लावायचा. तर बघा अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा या ठिकाणी जर बॉक्स दिसत आहे या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकवायचा, अपडेटवाला फोटो चिटकवायचा, जास्त जुना फोटो चिटकवायचा नाही आणि त्याच्यावर सही करायची. सही अशी करायची, अर्धी सही फोटोवर आली पाहिजे आणि अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे. ठीक आहे, अर्धी सही फोटोवर आणि अर्धी सही फोटोच्या खाली अशा प्रकारे त्यावर सही करायची. आता बघा अर्ज कशा प्रकारे भरायचा. आता पूर्ण आवश्यक त्या ठिकाणी टिकमार्क करावी लागणार आहे तुम्हाला. ठीक आहे, तर बघा उमेदवाराचे संपूर्ण नाव, तर संपूर्ण नाव तुम्हाला मराठीत अर्ज भरायचा. ठीक आहे, पूर्ण अर्ज मराठीत भरायचा. तर तुम्हाला अगोदर आडनाव लिहावं लागेल, नंतर तुमचं नाव लिहावं लागेल, नंतर तुमच्या वडिलाचं किंवा पतीचं नाव, समजा लग्न झालं असेल, महिला असेल त्याचे पतीचं नाव लिहू शकता. नंतर बघा पत्र व्यवहाराचा पत्ता, म्हणजे तुम्हाला कॉल लेटर वगैरे कुठं यायचं आहे, म्हणजे सध्या तुम्ही ज्या ठिकाणी राहता तुम्हाला पत्र आलं पाहिजे तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. मुक्काम पोस्ट जे काही असेल टाकायचं आणि पिनकोडसहित पूर्ण पत्ता टाकायचा. पिनकोड टाकणे गरजेचं राहणार आहे. पिनकोडसहित पूर्ण पत्ता टाकायचा, जो काही तुमचा पत्ता असेल तो टाकायचा. नंबर तीन बघा राष्ट्रीयत्व विचारलेलं आहे, तर या ठिकाणी भारतीय करायचं. ठीक आहे, राष्ट्रीयत्व भारतीय, सर्व फॉर्म मराठीत भरायचा. नंबर चार, उमेदवार महाराष्ट्राचा अधिवास आहे का, तर या ठिकाणी होय करायचं, नाही असा क्रॉस करायचा, होयवर अशी टिकमार्क करायचे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे का, तर होयवर टिकमार्क करायचे, नाही क्रॉस करून टाकायचं. नंतर बघा तुम्हाला पाचमध्ये मोबाईल क्रमांक विचारलेला, आपला मोबाईल क्रमांक जो चालू मोबाईल आहे तोच टाकायचा, जो सध्या तुम्ही यूज करत आहे तो मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा. नंबर सहामध्ये बघा तुम्हाला या ठिकाणी ईमेल I D विचारलेला आहे, तुमचा ईमेल I D टाकायचा, जो काही तुमचा ईमेल I D असेल तो टाकायचा. नंबर सात लिंग, या ठिकाणी स्त्री असेल तर स्त्री करायचं, पुरुष असेल तर पुरुष करायचा. ठीक आहे, लिंग विचारलेला आहे, स्त्री असेल तर स्त्री करायचं, पुरुष असेल तर पुरुष करायचं.
नंबर आठमध्ये तुम्हाला धर्म विचारलेला आहे. ठीक आहे, धर्म टाकायचा आहे तुम्हाला, हिंदू, मुस्लिम, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, जो काही तुमचा धर्म असेल तो या या ठिकाणी टाकायचा. नंबर आठमध्ये धर्म व्यवस्थित टाकायचा आठमध्ये. नंबर नऊमध्ये तुम्हाला जात व प्रवर्ग विचारलेला आहे. जात तुमची जे कास्ट सर्टिफिकेटवर जात आहे ते या ठिकाणी टाकायचं आणि प्रवर्ग टाकायचं. ठीक आहे, जसं मी या ठिकाणी व्ही महाप्र टाकलेलं आहे, विशेष मागास प्रवर्ग. ठीक आहे, तर एस टी असेल तर अनुसूचित जमाती करायचं, एस सी असेल तर अनुसूचित जाती करायचं. ठीक आहे, ओ बी सी असेल तर इतर मागास प्रवर्ग करायचं, ओपन असेल तर खुला प्रवर्ग करायचा. जो तुमचा प्रवर्ग असेल तो या ठिकाणी टाकायचा. जात आणि प्रवर्ग टाकणे गरजेचं आहे. तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर जात आणि प्रवर्ग दोन्ही मिळून जाईल, पाहून पाहून टाकायचा. नंबर दहामध्ये तुम्हाला जन्मतारीख विचारलेली आहे, तुम्हाला जन्मतारीख या ठिकाणी टाकावं लागेल. ठीक आहे, जे काही जन्मतारीख असेल ते मराठी टाकून द्यायची. नंबर अकरा, जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस उमेदवाराचे वय. तर जाहिरात ज्या दिवशी प प्रसिद्ध झाली, तर चोवीस मार्चला जाहिरात प्रसिद्ध झाली, तुम्ही चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला किती वर्षाचे होता, किती महिन्याचे होते आणि किती दिवसाचे होता हे तुम्हाला टाकावं लागेल. आता हे कसं काढायचं, तर एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून ते तुम्ही कळू शकता. गुगलमध्ये जाऊन एज कॅल्क्युलेटर उपयोग करायचा, तुम्हाला हे काढता येणार. ठीक आहे, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होता हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. नंबर बारामध्ये विचारलेला आहे उमेदवाराची वैवाहिक स्थिती. तुम्ही अविवाहित आहे का, विवाहित आहे का, घटस्फोटित आहे का, विधवा आहे का, विधुर आहे का, जे काही असेल तर या ठिकाणी टाकायचं. लग्न झालं असेल तर विवाहित करायचं, लग्न झालं नसेल तर अविवाहित करायचं. ठीक आहे. नंबर तेरामध्ये बघा, या ठिकाणी हयात असलेल्या मुलांची संख्या. तर सध्या तुम्हाला मुलं बाळं किती आहे, जर लग्न झालं असेल तुम्हाला मुलं बाळं असेल ती संख्या या ठिकाणी टाकायची. एक असेल तर एक करायचं, दोन असेल दोन करायचं. तर नंबर चौदा, तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या. तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर तुम्ही किती मुलाला जन्म दिलेला आहे, ठीक आहे, त्याची संख्या या ठिकाणी लिहावं लागेल आणि त्याची जन्मतारीख या ठिकाणी टाकावं लागेल. ठीक आहे, संख्या संख्या पण टाकायची आणि त्याची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची. ठीक आहे, अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर तुम्ही जेवढ्या काही मुलांनी जन्म दिलेला असेल त्याची संख्या या ठिकाणी टाकायची आणि समोर त्याची जन्मतारीख टाकायची. ठीक आहे. नंबर पंधरा, दिव्यांग आहे का, तर इकडे होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. ठीक आहे. आता बघा शैक्षणिक अर्हता, तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, या ठिकाणी अनुक्रमांक टाकायचा एक दोन तीन चार आणि शैक्षणिक अर्हता बघा अनुक्रमांक एक, नंतर सातवी, सातवीपासून सुरुवात करावी लागेल. सातवी तुम्ही कोणत्या परीक्षा मंडळातून झा पास झाले त्या परीक्षा मंडळाचं नाव, समजा तुम्ही जिल्हा परिषदमधून सातवी पास केलेली आहे तर जिल्हा परिषद कुठून, तुम्ही जिल्हा परिषद शाळेचं नाव या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे, कोणत्या वर्षी तुम्ही सातवी उत्तीर्ण झाले ते वर्ष टाका या ठिकाणी टाकायचं. एकूण गुण टाकायचे, सातवी तुम्हाला एकूण गुण किती होते ते एकूण गुण टाकायचे.
प्राप्त गुण म्हणजे तुम्हाला सातवीत किती गुण मिळाले, प्राप्त झालेले टोटल एकूण गुणापैकी प्राप्त गुण टाकायचे आणि त्याची टक्केवारी टाकायची, म्हणजे किती टक्के तुम्हाला सातवीत मिळालेले आहेत. एकूण गुण म्हणजे एकूण गुण टोटल सर्व सब्जेक्टची एकूण गुण आणि सर्व सब्जेक्टपैकी किती गुण प्राप्त झाले ते या ठिकाणी टाकायचं. तसंच दहावी कोणत्या परीक्षा मंडळातून तुम्ही दहावी पास झाले, कोणत्या बोर्डातून तुम्ही दहावी पास झाले या ठिकाणी टाकायचं. आम्ही अमरावती टाकलेलं आहे. कोणत्या वर्षी, एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी. नंतर तसं बारावीचे टाकायचं, कोणत्या मंडळातून बारावी पास झाले, कोणत्या वर्षी झाले, एकूण गुण, प्राप्त गुण आणि टक्केवारी. हे हे संपूर्ण माहिती जी आहे हे मार्कशीट डोळ्यासमोर ठेवून भरायची. आता बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे सातवीचे मार्कशीट नसेल, लक्षात ठेवायचं, जर तुमच्याकडे सातवीचे मार्कशीट नसेल तर काय करायचं, तर एकूण गुणमध्ये जे आहे शंभर टाकायचे. एकूण गुणमध्ये जे मी पाचशे टाकलेले आहे, जर तुमच्याकडे सातवीचे मार्कशीट नसेल तर एकूण गुणमध्ये शंभर टाकायचे, प्राप्त गुण पन्नास करायचे आणि टक्केवारी पन्नास करायची. जर तुमच्याकडे सातवीचे मार्कशीट नसेल तरच, ठीक आहे. असेल तर सातवीचे मार्कशीट पाहून माहिती भरायची, नसेल तर एकूण गुण शंभर, प्राप्त गुण पन्नास आणि टक्केवारी पन्नास, म्हणजे अंदाजे टाकलेले आहे असं तुम्हाला भरावं लागेल. जाहिरातीमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट नसेल तर हे तुम्हाला भरणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे. सातवी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल पोस्ट ग्रॅज्युएशनची पण माहिती तुम्ही खाली भरू शकता. डबे क फाळायचे आणि पोस्ट ग्रॅज्युएशनची माहिती भरायची. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, सातवीची मार्कशीट नसेल तर एकूण गुण शंभर करायचे, प्राप्त गुण पन्नास करायचे आणि टक्केवारी या ठिकाणी पन्नास करून टाकायचे. सातवीची मार्कशीट नसेल तर पण या ठिकाणी उत्तीर्ण वर्ष तुम्हाला टाकावं लागेल, म्हणजे सातवी तुम्ही कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. कोणत्या शाळेतून तुम्ही पा सातवी पास झाले ते टाकावं लागेल. ठीक आहे, तर हे माहिती व्यवस्थित भरायची, संपूर्ण माहिती डॉक्युमेंट डोळ्यासमोर ठेवून भरायचे. तर सतरा नंबरमध्ये बघा, तर तुमच्याकडे सफाई कामाचा अनुभव जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे असं त्यांनी म-, जाहिरातीमध्ये म्हटलेलं आहे. नसेल तर काही फरक नाही पडत, पण असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकायचं. तर अनुक्रमांक टाकायचा, संबंधित कार्यालयाचं नाव, तर कार्यालयाचं नाव या ठिकाणी टाकायचं, कोणत्या दिनांकात तुम्ही जॉईन केलं ते दिनांक टाकायचं, कोणत्या दिनांकापर्यंत तुम्ही काम केलं हे टाकायचं आणि एकूण किती वर्ष, किती महिने आणि किती दिवस काम केलं हे या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे. आता अठरामध्ये इथे इतर विशेष किंवा अतिरिक्त अर्हता, तर तुमच्याकडे आणखी काही विशेष अर्हता असेल, जसं M S C I T झालं असेल किंवा टायपिंग झालं असेल किंवा ड्रायव्हिंग लायस लायसन असेल, इतर काही कुठलीही अर्हता असेल हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. असेल तर टाकायची, नसेल तर डॅश मारून द्यायची, असेल तरच टाकायचं, नसेल तर डॅश मारून द्यायचं, कारण तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट नंतर लागेल. आता लागत नाही पण नंतर लागेल. आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट या ठिकाणी पाठवायचे नाही आहे. ठीक आहे. आता एकोणीस नंबर ज्ञात भाषा, म्हणजे तुम्हाला कोणकोणत्या भाषा येतात या ठिकाणी मी टाकलेल्या आहे मराठी, हिंदी, इंग्रजी. तुम्हाला जे कोणत्या भाषा येत असेल तर तुम्ही मराठी आणि हिंदी या ठिकाणी टाकून द्या. दोनच जर येत असेल तर मराठी आणि हिंदी टाकून द्यायचं, इंग्रजी असेल तर इंग्रजी पण टाकू शकता. ठीक आहे. या ठिकाणी बघा, शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास तर तुम्ही जर कोणत्या नोकरीवर असाल तर ही माहिती भरावी लागेल, नसेल तर या ठिकाणी डॅश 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 करून टाकायचं.
डमध्ये बघा, अर्ज करताना सदर कार्यालयाद्वारे ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त केले आहेच का? तर तुम्ही शासकीय नोकर, शासकीय कार्यालयात जॉब करत नाही, नोकरीवर नाही आहे, तर या ठिकाणी जे लागू नाही आहे ते या ठिकाणी असं टिकमार्क करून द्यायचं, लागू नाहीच्या खाली असं टिकमार्क करून द्यायचं. ठीक आहे. वीस नंबर बघा, तर या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही पोस्टल ऑर्डर काढला तर पोस्टल ऑर्डरची माहिती भरायची, जर तुम्ही डिमांड ड्राफ्ट काढला डिमांड ड्राफ्टची माहिती भरायची. ठीक आहे. तर या ठिकाणी समजा पोस्टल ऑर्डर काढली तुम्ही तर पोस्टल ऑर्डर टिकमार्क करायची आणि ड्राफ्ट असं क्रॉस करून टाकायचं. तर तुम्हाला पोस्टल ऑर्डर क्रमांक या ठिकाणी टाकावा लागेल. कोणत्या तारखेला तुम्ही पोस्टल ऑर्डर काढली हे तारीख या ठिकाणी टाकावं लागेल. किती रुपयाची पोस्टल ऑर्डर काढली तर हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. तर तीनशे रुपयाची पोस्टल ऑर्डर जी आहे हे प्रत्येकाला काढावे लागेल. शुल्क रुपये तीनशे राहील. ज्या दिवशी तुम्ही पोस्टल ऑर्डर काढाल ही तारीख टाकायची आणि त्याचा नंबर टाकायचा. नंबर काय आहे हे तुम्ही त्या पोस्ट ऑफिसमध्ये विचारून घ्यायचा. त्या पोस्टल ऑर्डरच्या खाली नंबर असतो, तो नंबर या ठिकाणी टाकायचा. जर तुम्हाला तीनशे रुपयाची एकच मिळाली तर एकच नंबर टाकायचा, दोन मिळाले दोन नंबर टाकायचे, तीन मिळाले तीन नंबर टाकायचे. ठीक आहे. तीनशे रुपयाची पोस्टल ऑर्डर तुम्हाला त्या ठिकाणी लागेल. ते एक सरळ सरळ डी डी काढून घ्यायचं, बँकेत जाऊन तुम्ही डी डी काढू शकता आणि पोस्टल ऑर्डर काढायची असेल पोस्टल ऑर्डर तुम्हाला पोस्टात मिळून जाईल. बावीसमध्ये उमेदवार विरुद्ध कोणतीही फौजदारी कार्यवाही प्रलंबित आहे का? होय नाही हे माहिती खोडायची. ठीक आहे. उमेदवार न्यायालयात दोषी ठरवलेला आहे का? तर इथं होय क्रॉस करायचं, नाही वर टिक मार्क करायची. ठीक आहे. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित वाचायची. चोवीस नंबर बघ बघा, उमेदवाराविरुद्ध शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास शिस्तभंगाची चौकशी सुरू झाली का? तर या ठिकाणी जे लागू नाही दिलेलं आहे, लागू नाहीच्या डब्बा खाली जो दिला यावर असं टिक मार्क करायची, लागू नाहीच्या खाली टिक मार्क करायची. ठीक आहे. या ठिकाणी जे लागू नाही दिसत यावर अशी टिक मार्क करायची. पंचवीस बघा, उमेदवारास विभागीय चौकशीत दोषी ठरवले आहे का? तर या ठिकाणी लागू नाहीवर टिक मार्क करायचे. सव्वीस बघा, कोणत्याही न्यायालयात M P S C, U P S C किंवा कोणत्याही राज्य लोकसेवा आयोगाने यांच्याद्वारे आयोजित केलेल्या प परीक्षा प्रक्रियेत उपस्थित राहण्यापासून कायमस्वरूपी किंवा काही कालावधीसाठी बाद केले आहे का? तर या ठिकाणी नाही करायचं, वगैरे असं क्रॉस करायचं. बरोबर. हे संपूर्ण जे माहिती वाचूनच होय नाही होय नाही करायचं. जास्तीत जास्त विद्यार्थ्याला हे लागू नसते, तर मी या ठिकाणी लागू नाही नाही केलेलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता. तर यापैकी जर तुम्हाला काही लागू असेल तर होय करायचं, नाही करायचं, हे व्यवस्थित वाचूनच भरायचं. ठीक आहे. या ठिकाणी दिनांक टाकायचा, या ठिकाणी ठिकाण, वर तुमची सही करायची आणि खाली तुमचं पूर्ण नाव लिहायचं. ठीक आहे. उमेदवारी स्वाक्षरी व नाव लिहायचं आहे मागितलं इथं, वर सही करायची आणि खाली नाव लिहायचं. ते फक्त तुम्हाला हे चारच पेज भरायचे आहे, हे चारच पेज भरून पाठवायचे आहे. इतर कोणतेही पेज तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे नाही आहे. ठीक आहे. चौदा नंबर, चौदा नंबर, नंतर तेरा नंबर, नंतर बारा नंबर आणि नंतर अकरा नंबर, चारच पेज भरून तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे. अकरा, बारा, तेरा, चौदा हे चारच पेज भरून अर्जासोबत तुम्हाला पाठवायचे. इतर कोणतेही डॉक्युमेंट पाठवायचे नाही आणि कोणतेही दाखले पाठवायचे नाही आहे. फक्त अर्ज भरायचा, त्याला डी डी किंवा पोस्टल ऑर्डर लावायची आणि पाठवून द्यायचं. परत महत्त्वाचं, तुम्ही ज्या पॉकेटमध्ये अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं या ठिकाणी सफाईगार या पदाकरिता अर्ज, ठीक आहे. आणि या ठिकाणी त्यांचा पत्ता येईल आणि या ठिकाणी तुमचा पत्ता येईल. वरमध्ये संपूर्ण फॉर्म डी डी भरून पाठवून द्यायचं. तर या पॉकेटमध्ये भरलेला अर्ज टाकायचा आणि तो डी डी किंवा पोस्टल ऑर्डर जे आहे ते अर्जाच्या वर टाचाची आणि या पॉकेटमध्ये टाकायचं. आणि हे जे पॉकेट आहे हे स्पीड पोस्टने पाठवायचं आहे. लक्षात ठेवायचं, स्पीड पोस्टने पाठवायचं आहे. पोस्ट ऑफिसमध्ये जायचं, त्यांना सांगायचं हे पॉकेट जे आहे हे स्पीड करायचं आहे म्हणून आम्हाला, ते बरोबर स्पीड करून देणार आहे. पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन हे स्पीड करून घ्यायचं. ठीक आहे. जे बॉक्स असते पोस्ट ऑफिसच्या बाहेर त्यामध्ये टाकायचं नाही, तिथं वजन केलं जाईल, तुमचं स्पीड केलं जाईल, स्पीड करूनच तुम्हाला पाठवायचं आहे. ठीक आहे. अकरा एप्रिलची अंतिम तारीख आहे. अकरा एप्रिलच्या अगोदर तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, अशा माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचा, अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा, साध्या पोस्टरने पाठवायचा नाही, रजिस्टर करायचा नाही. आणि ची अंतिम तारीख आहे अकरा एप्रिल. अकरा एप्रिलपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. अकरा एप्रिलची अंतिम तारीख आहे. ठीक आहे. संपूर्ण पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.